दैनिक पुण्यनगरीच्या तेविसाव्या वर्धापन दिनानिमित्त हुतात्मा स्मृती मंदिर इथं आयोजित द पॉवर ऑफ सोलापूर हा पुरस्कार वितरण सोहळा थाटामाटात पार पडला.
दैनिक पुण्यनगरी सोलापूर आवृत्तीच्या तेविसाव्या वर्धापन दिनानिमित्त हुतात्मा स्मृती मंदिर इथं सोमवारी सोळा जून रोजी आयोजित द पॉवर ऑफ सोलापूर पुरस्कार वितरण सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पालकमंत्री जयकुमार गोरे हे होते. यावेळी व्यासपीठावर राज्य सहकार परिषदेचे अध्यक्ष राजन पाटील, आमदार सचिन कल्याण शेट्टी, श्री सिद्धेश्वर सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती दिलीप माने, राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस लतीफ तांबोळी, भाजपचे जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण, शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर, दैनिक पुण्यनगरीचे राजकीय संपादक उदय तानपाठक, पश्चिम महाराष्ट्राचे सरव्यवस्थापक मंगेश कांचन, पुणे आवृत्तीचे संपादक श्रीकांत साबळे, सोलापूर आवृत्तीचे विभागीय व्यवस्थापक व्यंकटेश पटवारी, वृत्तसंपादक रघुवीर शिराळकर, पश्चिम महाराष्ट्राचे वितरण व्यवस्थापक सुशील मेहंदळे, जाहिरात इन्चार्ज कैलास शिंदे आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील म्हणाले की राज्यातील सहकार क्षेत्राला दैनिक पुण्यनगरीनं कायमच पाठबळ दिलेलं आहे. पश्चिम महाराष्ट्रात सहकार झपाट्यानं वाढला, त्यामुळे विकास झाला. आजच्या काळात चांगली माणसं शोधून काढणं सोपं काम नव्हे, पण पुण्यनगरीनं हे आव्हानात्मक काम करून सहकार क्षेत्रातील गुणीजनांना शोधून काढून त्यांचा द पॉवर ऑफ सोलापूर पुरस्कार देऊन गौरव केला. समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो या भावनेतून दैनिक पुण्यनगरीनं समाजहिताचे उपक्रम हाती घेतले आहेत. ही कौतुकास्पद बाब असल्याचं सहकार मंत्री बाबासाहेब पाटील म्हणाले.
लोकांना असं वाटतं की वर्तमानपत्र आणि शिक्षण संस्था म्हणजे पैसे कमवायचा व्यवसाय असं वाटतंय लोकांना, पण तसं नाही आहे. खूप अवघड काम आहे. पहिल्याच्या सारखी पत्रकारिता राहिली नाही हे म्हणतात, हे खरं आहे, परंतु आज समाजाला जे आवडते तेच करावं लागणार आहे. समाजाला दिशा देण्याचं काम या पत्रकारितेच्या भूमिकेतून आतापर्यंत झालेलं आहे. या क्षेत्रामध्ये अनेक मान्यवरांनी काम केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं देखील वर्तमानपत्र होतं, लोकमान्य टिळकांचं होतं, बाळासाहेब ठाकरे यांच्या घराण्यातलं होतं, सामना आज बी आहे, सकाळ म्हणून जे आहे, अनेक पेपरपत्र या ठिकाणी समाजाला दिशा देण्याचं काम करत असतात. आणि मग यांनी या वर्षामध्ये ठरवलं की या सोलापूरमध्ये ज्या महान विभूतीने जे काम केलंय, तसं सोलापूर जिल्हा जर बघितला तर अतिशय प्रगतिशील जिल्हा म्हणून आम्ही बघतोय. काही भागामध्ये दुष्काळ असं नाही म्हणत नाही, पण त्याच्यावर देखील मात करून आज महाराष्ट्रामध्ये या सोलापूर जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठी कारखानदारी या सोलापूर जिल्ह्यामध्ये या इथल्या लोकांनी उभा केली आणि यशस्वी करून दाखवलेली आहे. आपल्याकडं काही पंच्याण्णव टक्के चांगलं काम झालेलं असतंय, पण पाच टक्क्याच्या लोकांच्या चुकामुळं आपण त्या पाच टक्के लोकांकडेच आणि त्या सहकारी चळवळीमध्ये केलेल्या चुकीमुळं बदनामच करत असतो. पण या पुण्यनगरीने अशा प्रकारचा एक कार्यक्रम आज हाती घेतलाय की प्रत्येक क्षेत्रामध्ये ज्या लोकांनी चांगलं काम केलंय, हे सगळ्यात अवघड काम आहे. चांगल्या लोकांना निवडणं आणि त्याचा यथोचित सत्कार करणं ही सगळ्यात अवघड भूमिका आहे.
यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे म्हणाले की दैनिक पुण्यनगरी नेहमी आरसा दाखवण्याचं काम करत असतं. महाराष्ट्रात पुण्यनगरीनं वेगळं स्थान निर्माण केलं आहे. निर्भीड आणि निष्पक्ष बातमीदारी ही पुण्यनगरीची ओळख आहे.
आज पुण्यनगरीनं स्वतःचं असं एक वेगळं स्थान निर्माण केलंय. मी अगदी मनापासून सांगेन की माझ्या राजकीय कारकिर्दीमध्ये अनेक वृत्तपत्रांचा वाटा आहे, त्यातला सगळ्यात मुख्य वाटा आमच्या पुण्यनगरीचाही आहे. सातारा जिल्ह्यात पण ही पुण्यनगरी कायम आमच्या पाठीशी उभे राहते. चांगल्या कामात ठोकायची तर ठोकत असते, काय अडचण नाही आहे, पण चांगल्या कामात सोबत राहते. शेवटी आपण पुढं जात असताना आपल्याला आरसा दाखवण्याचं काम जर झालं नाही तर कदाचित बेबंदशाही होते आणि तेव्हा ती जबाबदारी आपण पार पाडत असता. तेव्हा पुण्यनगरीला मी मनापासूनच्या या ठिकाणी शुभेच्छा देईन.
यावेळी आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनीही पुण्यनगरीच्या उपक्रमाचं कौतुक करून शुभेच्छा दिल्या.
हा राज्यातील नावाजलेला वृत्तपत्र सोलापुरात तळागाळात कसं पोहोचवायचं ह्याचं खरंच श्रेय जर कोणाला असेल, संपादक साहेब असतील, सगळे सहकारी असतील, पत्रकारांपासून त्यांच्या सगळ्या टीमचं आज विशेष अभिनंदन करावं लागेल. आज तेवीस वर्ष पूर्ण होत आले. एखाद्या संस्थेला जेव्हा तेवीस वर्ष, चोवीस वर्ष, पंचवीस रौप्य महोत्सवाकडे जात असते तर त्या संस्थेचं पाळेमुळे तेवढेच खोलवर रुजत असतात. आणि काम करत असताना विशेषतः आज पत्रकारितेत अशी परिस्थिती आहे म्हणजे धच मा खूप वेळा होतो, धच मा होऊ न देणे आणि धच मा विशेषतः पत्रकारितेत तर ह्याचा अर्थ, त्याचा परिणाम एवढे मोठे असतात. कित्येक वेळा आम्हालाही वाईट वाटतं कधी कधी, एवढ्या संघर्षातून आम्ही येतो आलो असतो, एखाद्या वृत्तपत्राच्या एखाद्या शब्दातून त्या राजकारणाचं किंवा कुणाचंही एवढ्या उंचीवर एखाद्या शब्दावर सुद्धा परिणाम होत असतो. पण अशा या काळात सुद्धा आपल्या लेखणीला योग्य ठिकाणी योग्य वेळी विराम देणं, योग्य वेळी प्रोत्साहन देणं आणि एखाद्याला समज समज जर द्यायची असेल तर त्याला ओरखडे पडतील एवढ्या भाषेत नाही पण चांगल्या भाषेत समजावणारा हा वृत्तपत्र.
प्रास्ताविक दैनिक पुण्यनगरीचे सोलापूरचे विभागीय व्यवस्थापक व्यंकटेश पटवारी यांनी केलं. द पॉवर ऑफ सोलापूर सत्कार मूर्ती याप्रमाणे: विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखाना लिमिटेड गंगामाई नगरचे चेअरमन बबनराव शिंदे, अश्विनी सहकारी रुग्णालयाचे चेअरमन बिपिनभाई पटेल, शिवामृत दूध संघ अकलूजचे चेअरमन खासदार धैर्यशील मोहिते पाटील, सोलापूर जनता सहकारी बँकेचे चेअरमन सुनील पेंडसे, धनश्री महिला पतसंस्थेच्या चेअरमन प्राध्यापिका शोभाताई शिवाजीराव काळुंगे, महात्मा फुले अनुसूचित जाती जमाती शेतकरी सहकारी सूतगिरणी वाघोलीचे chairman Abhijit Dhoble, Jankalyan multi-state cooperative credit सोसायटीचे चेअरमन राजेंद्र हजारे, सोलापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे प्रशासक कुंदन भोळे, लोकमंगल नागरी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन गुरण्णा तेली, सोशल बँकेचे चेअरमन ॲडव्होकेट उमर खान बेरिया, प्रियदर्शिनी महिला बचत गटाच्या गटप्रवर्तक वनिता तंबाके, विशेष पुरस्कारामध्ये एस एस इंजिनियर्सचे चेअरमन शहाजीराव भड, बालाजी अमाईन्सचे व्यवस्थापकीय संचालक डी रामरेड्डी आदी मान्यवरांचा सत्कार करण्यात आला.